नहीं दिख रहा है.
मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत गोंधळ, कोळी समाजाकडून सह्याद्रीवर गोंधळ, जात वैधता प्रमाणपत्राबाबत बैठक. लवकरच मविआ फुटणार, जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत शेलारांचा दावा. विधानसभेत महायुतीचंच सरकार येणार, जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत शेलारांनी केला दावा. बांगलादेशात ठरवून हिंदूंची लूटमार, बांगलादेशातील हिंसाचाराचा व्हिडिओ आला समोर. भारताची बांगलादेशातील घडामोडींवर नजर, राज्यसभेत परराष्ट्र मंत्री जयशंकर यांची माहिती.
जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत आशिष शेलार यांनी मराठा आरक्षणासंदर्भात भाष्य केलंय. आर्थिक मागासमधून मराठ्यांनी आरक्षण गमावल्याने मराठ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं शेलारांनी म्हणत जरांगेंचे कान उपटले. महाविकास आघाडीत विधानसभेसाठीच्या जागा वाटपावरून तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. जागा वाटपाबाबत मविआत मतभेद असून एकाच जागा वाटपावरून नाही तर विधानसभेच्या निकालानंतर मविआ फुटणार आहे हे निश्चित असल्याचा दावा आशिष शेलार यांनी केलाय. छत्रपती संभाजीनगरमधील नऊ मतदारसंघांपैकी तीन मतदारसंघात एक लाख बोगस नावं असल्याची तक्रार शिवभाटाचे नेता चंद्रकांत खैरे यांनी केली आहे. एमआयएमने दुबार नावांसह बोगस मतदान केल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. विधानसभा निवडणूक अवघ्या दोन ते तीन महिन्यांवर येऊन ठेपली असताना खैरेंच्या तक्रारीमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
आरक्षणाच्या विरुद्ध घेतलेली भूमिका राज ठाकरे यांनी बदलावी. आरक्षणाची गरज नाही असे त्यांनी केलेले चुकीचं विधान मागे घ्यावं. त्यांनी जर आरक्षण विरोधी भूमिका कायम ठेवली तर विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांच्या मनसे उमेदवारांवर दलित, आदिवासी, ओबीसी बहुजनांनी बहिष्कार घालावा असं आवाहन आज रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केले. राज ठाकरे दौऱ्यादरम्यान धाराशिवच्या हॉटेलमध्ये थांबले होते. त्या हॉटेलवर जाऊन मराठा आंदोलकांनी आरक्षणासंदर्भात राडा केला. हे सर्व आंदोलक शरद पवारांची माणसं असल्याचा आरोप मनसे नेता संदीप देशपांडे यांनी केला. धाराशिवमध्ये राज वास्तव्यास असलेल्या हॉटेलवर मराठा आंदोलकांनी घातलेल्या राड्यानंतर राज यांनी या आंदोलकांची भेट घेतली. राज यांच्या भेटीनंतर आंदोलकांनी माघार घेतली. जरांगेंना भेटून आरक्षणाची भूमिका स्पष्ट करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. रविकांत तुपकरांवर राजू शेट्टी यांनी खोचक टीका केली आहे. ज्यांना मोठं केलं ते सोडून गेले असं म्हणत राजू शेट्टी यांनी तुपकरांवर निशाणा साधलाय. सोबतच स्वाभिमानी शेतकरी संघटना विधानसभेच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार असल्याचे राजू शेट्टी यांनी म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयाने जात वैधता प्रमाणपत्राबाबत नवनीत राणांच्या बाजूने दिलेला निकाल समाजासाठी घातक आहे. या विरोधात येत्या काही दिवसात आपण पुन्हा न्यायालयात जाणार असल्याची प्रतिक्रिया माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी दिली आहे. यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे आम्ही अमरावती जिल्ह्यातील तिवसा, दर्यापूर, बडनेरा या तीन विधानसभेच्या जागा मागणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी महायुती सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे. राज्यपाल पद देण्याचं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलं, मात्र पूर्ण केलं नाही. त्यामुळे संयम म्हणून मी पंधरा दिवस वाट बघणार असं वक्तव्य आनंदराव अडसूळ यांनी केलंय. आनंदराव अडसूळ यांचं मानसिक संतुलन सध्या बिघडलेलं आहे. त्यांनी ते उपचार घ्यावे, त्यासाठी लागणारा सर्व खर्च मी करतो. ज्याप्रमाणे आज ते आम्हाला धमकावत आहेत तसेच ते देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनाही धमकवत आहेत. नवनीत राणा यांना पाडण्यासाठी त्यांनी पूर्ण यंत्रणा कामाला लावली आहे, अशी बोचरी टीका आमदार रवी राणा यांनी माजी खासदार आनंदराव अडसूळ यांच्यावर केली आहे. ओबीसी आरक्षण आंदोलक लक्ष्मण हाके यांनीही राज ठाकरे यांच्यावर टीकेची तोफ डागली आहे. राज ठाकरे यांच्या आरक्षणाबाबतच्या विचारांची मला कीव येते. राज ठाकरे हे मनसे पक्ष संपवायला मराठवाड्याच्या दौऱ्यावर निघाले आहेत का? राज ठाकरे तुम्ही खरंच प्रबोधनकार ठाकरे यांच्या घराण्यात जन्मलात का? असा संतप्त सवाल लक्ष्मण हाके यांनी उपस्थित केलाय. ते मंगळवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी अजित पवारांनी कोर्टाकडे वेळ मागितलाय. सर्वोच्च न्यायालयात आज शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणावर सुनावणी होणार आहे. सकाळी अजित पवारांच्या वतीने त्यांच्या प्रकरणाचा उल्लेख कोर्टासमोर करण्यात आला. राष्ट्रवादीने तीन आठवड्यांचा वेळ त्यांचे उत्तर सादर करण्यासाठी वाढवून मागितलाय. त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाने अजित पवारांना तीन आठवड्यांचा वेळ दिलाय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, आमचा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा आहे. फडणवीस भाजपाची भूमिका मांडणार आहेत, भूमिका मांडणार असं फडणवीसांनी आम्हाला सांगितलंय, अशी प्रतिक्रिया भेटीनंतर रमेश केरे यांनी दिली आहे. शेख हसीना यांनी तातडीने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची भेट घेतली आहे. शेख हसीना या भारतातून लंडनला जाणार असून त्या तिथेच आसरा घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या सगळ्या घडामोडी सुरू असताना सोमवारी रात्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी एक बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल उपस्थित होते. बांगलादेशमधील अस्थिर परिस्थिती, शेख हसीना यांनी भारतात येणे, बांगलादेशातील परिस्थितीचा भारतावर होणारा परिणाम या संदर्भात या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती मिळते. शिवबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आजपासून तीन दिवसीय दिल्ली दौऱ्यावर असणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव यांचा पहिलाच दिल्ली दौरा असेल. दौऱ्यादरम्यान राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांशी ते संवाद साधणार असून उद्धव ठाकरे मराठी आणि राष्ट्रीय पत्रकारांशी भेट घेणार आहेत. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या स्वागतावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. युवक काँग्रेसचे हेमंत ओगले यांच्या समर्थकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली असून हेमंत ओगले श्रीरामपूर विधानसभेच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. शिर्डी विमानतळावरील व्हिडिओ समोर आला. श्रीरामपूर विधानसभेत काँग्रेसमधील गटबाजीमुळे वरिष्ठ नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे. मराठवाड्यातील आमदारांसोबत देवेंद्र फडणवीस यांनी चर्चा केली असून मराठा आरक्षण, प्रलंबित विकास कामे यांवर चर्चा झाली आहे. संघटनात्मक संघटनात्मक बाबींवर आमदारांनी चर्चा केली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुती म्हणून सामोरे जाण्यासाठी तयारीला लागण्याचे आदेश देण्यात आले आहेत.